तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात पब्लिक, यूट्यूब पब्लिक फक्त. मित्रांनो, आज मुद्दा हाच आहे व्हिडिओ बनवण्याचा. आज तुम्हाला फक्त विश करण्यासाठी आलो मी आणि एक एक गोष्ट परत एक सांगणार आहे. तर तुम्हाला सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, happy new year. आणि कमेंटमध्ये मला पण करा तुम्ही. तर आज दोन तारीख आहे मित्रांनो, आज दोन तारखेला करतो आहे कारण की मी आउट ऑफ गेलो होतो काल, तर शूट नाही करू शकलो. तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आहे, माझा डेली ब्लॉग तुम्हाला सकाळी आठ वाजता नाहीतर संध्याकाळी आठ वाजता डेली ब्लॉग भेटणार आहे. थ्री सिक्स्टी फाय डे म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आपला ब्लॉग राहणार आहे. तर सपोर्ट करा मित्रांनो, आपली खूप मोठी जर्नी आहे, म्हणजे खूप दूर जायचं आपल्याला, कारण की हजार नाही एक लाख सबस्क्राईब करायचे लवकरात लवकर. ह्या वर्षी तीनशे पासष्ट दिवसामध्ये पूर्ण एक लाख सबस्क्राईब झाली पाहिजे. तर सपोर्ट करा मित्रांनो, तुमचा सपोर्ट असल्याशिवाय मला तर सपोर्ट करा, लाईक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे नवीन बघताय आपले महाराष्ट्र मराठी व्हिडिओ किंवा बाहेरचे पण बघताय त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज आणि सपोर्ट करा मित्रांनो तुमच्या भावाला. तर परत एकदा तुम्हाला happy new year, नवीन वर्षाचं खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्ष तुम्हाला असं भरभराटीत जावं, चांगली ग्रोथ हो, पैशासाठी, तुमची तब्येत तब्येतीसाठी, माझ्या तब्येतीसाठी. तर चला बघत राहा मित्रांनो, तुम्हाला परत एकदा happy new year. तर बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर. चल चला भेटूया नेक्स्ट डेमध्ये. बाय.